तर मित्रांनो, उन्हाळ्याची सुट्टी संपलेली आहे आणि आता पावसाची सुरुवात झालेली, त्याच्यामुळे पेरणीमध्ये बरेच लोक गुंतणार आहेत आता. आणि पेरणीसाठी जर आपण बघायला गेलं तर मका वगैरे जर ह्या सीझनमध्ये करायची असेल किंवा कोणत्याही सीझनमध्ये करायची असेल तर पेरणीपेक्षा डोबलेली मका किंवा एक एक लावलेली जी आपण म्हणतो सरीला लावलेली असू दे किंवा साऱ्यात लावलेली असू दे, जी आपण फुटावरती लावतो ती लागवड केल्यावरती नक्कीच फायदेशीर ठरते. त्याच्यामध्ये उत्पन्न पण चांगलं निघतं, सगळीकडे सारखं पीक येतं, मका असो, गवार असो किंवा इतर कोणतंही पीक असू दे, जे आपण लागवड करतो, भेंडी वगैरे कुठलंही पीक असू दे, ज्याची आपण डोबणी करतो ते पीक आपण पेरून दिलं तर त्याच्यापेक्षा डोबणीचं पीक हे चांगलंच येतं. त्यासाठी आपण एक छोटासा प्रोडक्ट तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून प्रोडक्ट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सादर करणार आहे. जर तुम्हाला खरंच उपयुक्त वाटत असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, म्हणजे सगळ्या लोकांना माहिती पडेल की कष्ट कमी करून चांगलं उत्पन्न काढण्यासाठी काहीतरी यंत्र आणखी पण सुरू झालेलं आहे. आता तसं तर विज्ञानाने इतकी प्रगती केली की प्रत्येक गोष्टीमध्ये यंत्राचा काय म्हणजे विशेष असं शुभाशुभ वाटतच नाही. म्हणजे ज्या गोष्टींची आपण कल्पना पण नाही करू शकत त्या गोष्टींसाठी सुद्धा यंत्र हे शेतीमध्ये सुद्धा नवीन नवीन अवजारं उपलब्ध झालेली इथं. आता हे डोबणीचं किंवा टोपण यंत्र जे आहेत त्याच्यामध्ये बरोबर आपण एकदम जर आपली जी बॅग आहे बियाण्याची ती एकदम टाकायची आणि फक्त फिरवत चालायचं, त्याच्यामध्ये होल पण पाडतं आहे आणि ते बरोबर एक सेम अंतराने ते डोबतं आहे पण. म्हणजे ह्याचं काय होतं माहिती आहे का, आपण अशी डोबली ना हाताने पाखरं उकरून घेतात आणि खाऊन टाकतात. म्हणजे कोमारे यायच्या टायमाला ते बरोबर मका जर असेल ना 100% पक्षी जे असतात ना त्यांना माहिती पडतं इथं लावलेलं आहे ते, काय वास येतो काय होतं माहीत नाही, पण त्यांना माहिती पडतं, ते उकरून घेतात आणि खाऊन टाकतात. त्याच्यामुळे तुटाळी मोठ्या प्रमाणात होतात. आणि ह्या टोपण यंत्राने काय होतं, खोलवरती बी पडतं, त्याच्यामुळं ते बी जास्त उकरण्यात येत नाही पक्ष्यांकडून, त्याच्यामुळं तुटाळी कमी होतात. सोबतच कमी वेळात लागवड होती. म्हणजे असं बघायला गेलं तर आपल्याला मजुरी जास्त जाते. जर मजुरांनी डोबायची म्हटलं तर जास्त लोक लागतात किंवा जास्त श्रम जास्त पडतं. मग त्या टोपण यंत्राने आपला वेळ पण वाचतो आणि आपले कष्ट पण वाचतात. आणि त्याचबरोबर सगळीकडे सारख्या पद्धतीचं म्हणजे सारख्या प्रमाणात आणि सारख्या अंतरावरती बी पडतं, त्यामुळं तो एक फायदा होतो. सरासरी उत्पन्न आपल्याला सगळीकडून सारखं मिळतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे खरंच फायदेशीर आहे, कारण पेरणीपेक्षा लागवड जी असते, डोबणी जी असते ती खरंच फायदेशीर असते, कारण आपल्याला सगळीकडून सारखं पीक मिळतं आणि समान अंतरावर असल्यावरती त्याची वाढ पण चांगली राहते आणि त्याचा दर्जा पण उत्कृष्ट राहतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही पेरणी करता किंवा डोबणी करता ते सुद्धा अवश्य सांगा. सोबतच यावर्षी पेरणीमध्ये ज्वारी घेता ते सॉरी बाजरी घेताय आघाताला किंवा मका करताय ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपल्याला कळेल की कोणती लागवड जास्त राहणार आहे यावर्षी महाराष्ट्रामध्ये.
सोबतच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे शेतीविषयीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघा आणि उत्तम शेतीला मदत करणाऱ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा किंवा लाईक करा.